रात्रंदिवसा देवा तुमची मु्यानात त्याचा लागेनंत त्याचा लागेनंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागताले दारात दत्तगुरूंचे पावल उठले माझ्या अंगणात दत्तगुरूंचे पावल उठले माझ्या अंगणात त्याचा लागेना अंत त्याचा लागेना अंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भगवी झोई होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गयात भगवी झोई होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा नांत त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत भगा भगाते अत्री नंदन आले भजनात भगा भगाते अत्री नंदन आले भजनात त्याचा लागे नंत ताचा लागे नंत, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्रात ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्रात ठेवा ठेवा ध्यानात त्याचा लागेनंत त्याचा लागे नंत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात् माझा गुरुदेव दत्त स्वप्नात् आले माझा गुरुदेव दत्त स्वप्नात् माझा गुरुदेव दत्त